अहो, एक दमडा 3 वर्ष होतील मुंबई महानगरपालिकेची निवडणूक घेतली नाही. एक दमडा आम्हाला दिला नाही हो, एक दमडा, एक दमडा दिला नाही. जे शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये गेले मुख्यमंत्र्यांच्या, त्यांना दर वर्षाला 4-4 कोटी 5-5 कोटी पाणी तोडणार, इलेक्ट्रिसिटी घालवणार. काय हे काय गुंडाराज चाललं आहे इथे, कळलं? प्रेमाभावाने आम्ही माणसं जिंकतो, गुंडाराजाने माणसं आम्ही जिंकत नाही, पैशाने आम्ही माणसं जिंकत नाही. म्हणून आमचा लीड हा वाढत चालला आहे. अपयश कोणाला येत नसतं, अपयश सगळ्यांना येतो. मी पण हरलो ना विधानसभा, 3,500 हरलो सचिन भाऊंच्या अगेन्स्ट 2009ला. मी खचलो नाही हो, त्या जमिनीने उभे राहिलो, कळलं ना? म्हणून मी जिथून निघतो तिथून माझ्या उद्धवजी जो उमेदवार देतात नंतरचा, तो हसत हसत त्या ठिकाणी निवडून येतो. लक्षात ठेवा, हसत हसत निवडून येतो.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, South Mumbai Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका होऊन गेल्या, आता बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येतात. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आरोप प्रत्यारोप हे चालू झालेले आहेत. राजकीय पक्षाच्या उमेदवारांनी आपापली तयारी चालू केलेली आहे, त्यामुळे प्रतिस्पर्धी उमेदवारांवरती आरोप प्रत्यारोप हे आता वरईमध्ये होत राहणार आहेत. असाच एक विषय घेऊन आम्ही आलेलो आहोत. shivsena thackeray गटाचे विभाग प्रमुख Ashish chemburkar यांच्या कार्यालयात आपण आलेलो आहोत. chemburkar साहेब, स्वागत आहे. विषय सरळ आहे, या निवडणुका झालेल्या आहेत, आता कॉर्पोरेशनच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. बरेच वर्ष या वरईमध्ये आपण आमदार होतात, विभाग प्रमुख आहात. दत्ता नरवणकर जे पूर्वी आपल्या पक्षात होते, त्यांनी आपल्या thackeray गटाच्या कार्यकर्त्यांवरती, पदाधिकाऱ्यांवरती आरोप केलेला आहे की दोन आरोप झालेले आहेत या ठिकाणी. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला आपल्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी दमदाटी देऊन किंवा पाणी कापेन, वीज कापेन असं करून मतदानासाठी काही लोकांना SRAमध्ये, स्लम्समध्ये प्रवृत्त केलं, परावृत्त केलं त्यांना आणि अशा पद्धतीने मतदान मिळवलं. दुसरा विषय, अचानक नगर टेकडीच्या स्लमवरती तिकडे दुरावस्था झालेली आहे, तिकडे महिलांना शौचालय नाही आहे, त्यामुळे उघड्यावरच बसावं लागतं आणि तिकडची जी परिस्थिती, भीषण परिस्थिती आपण ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलीच असेल. काय सांगता chemburkar साहेब, हा विषय फिरून फिरून तुमच्यापर्यंत आलेला आहे, बोला.
नाही नाही, मला तर काय काय गोष्टीला उत्तर द्यावासारखं वाटतच नाही. पण ही मुलाखत काल मी ऐकली आणि त्या मुलाखतीच्या शेवटी तुम्ही बोललात की Ashish Chemburkarांचं मत आम्ही या ठिकाणी घेऊ, म्हणून मी आज तुम्हाला या ठिकाणी मुलाखत देतो आहे. आम्हाला पाणी तोड, इलेक्ट्रिसिटी का याची कधी गरज लागली नाही.
आम्ही अंधेरातून म्हणजे काळोखातून उजेडात आणायचं काम लोकांचं करतो, कळलं? अनेक वर्ष पाणी नाही तिथे पाणी द्यायचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं आहे. ही गोष्ट तर राहिली दूर, कळलं ना? आमच्या आयुष्यात अशा गोष्टी कधी आमच्याकडनं किंवा आमच्या कार्यकर्त्यांकडनं आयुष्यात त्या ठिकाणी घडू शकणार नाहीत. कसले आरोप करताय? हं? निवडणुका जवळ जवळ आल्या म्हणून असले आरोप करताय? अशाने तुम्हाला मतदान होणार आहे? अरे तुम्ही असे आरोप करून आहेत ना, आमची 1000-2000 मतं तिथे वाढवलीत. आम्ही तिथे त्या सिद्धार्थनगर, प्रेमनगर आणि आजूबाजूच्या मायानगर परिसरांच्या हृदयात आम्ही जाऊन बसलेलो आहोत. पैशाचं राजकारण आम्ही कधी केलं नाही, पैशानी मतदान आम्ही कधी विकत घेतलं नाही. आम्ही जिथं पाणी नाही तिथे पाणी देण्याचं आम्ही त्या ठिकाणी काम केलं. आज अचानक नगरमध्ये आपण म्हणता, त्या अचानक नगर नाही, ते मातोश्री नगर आहे. म्हणजे पहिलं हे आपल्याला मुलाखत घेणाऱ्यांनी, मुलाखत देणाऱ्यांनी, म्हणजे मुलाखत ज्यांनी दिली त्यांनी पहिलं कुठलं नगर आहे याचा पहिला अभ्यास करावा, कळलं? अचानक नगरला ऑलरेडी संडास आम्ही दिलेली आहेत त्या ठिकाणी. ज्या अचानक नगरला खाली कॅम्पाकोलामध्ये येऊन किंवा सिद्धार्थनगरचे टेकडीचे लोक खाली येऊन पाणी भरत होते, मी दिलं डायरेक्ट रिझर्वायरमधनं पाणी. कुठल्याही जलाशयामधून डायरेक्ट कनेक्शन नाही, पण मी त्यावेळेला आयुक्तांकडनं भांडून भांडून त्या ठिकाणी कनेक्शन दिलं आणि त्या टेकडीवर राहणाऱ्या सगळ्या जणांना पाणी देण्याचं काम मी त्या ठिकाणी केलं. मी केलं काम ते. लाईट नव्हती, लाईट आणण्याचं त्या ठिकाणी काम केलं. सगळ्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी केल्या. उघड्यावर शौचास महिला बसतात, आम्हाला पण वाईट वाटते, कळलं? आज काय नाही केलं त्या मातोश्री नगरासाठी आम्ही, पुष्कळ आम्ही त्या ठिकाणी केलं. ते मातोश्री नगरच कधी बसले ते बघा, एक इंच जागा ठेवली नाही वाटे करू जायला सुद्धा, एक इंच संडास तर राहिले दूर. आपण पहिला जे लोक तुम्हाला तिथे घेऊन गेलं त्यांनी पहिला अभ्यास करावा, कळलं ना? वाईट एवढ्याच वाटते, पहिला अभ्यास करावा, ती जागा कोणाची आहे, कळलं? आज त्या जागेवर संडास बांधत असताना प्रत्येक डिपार्टमेंटची ज्या जागेचा मालक असतो त्या मालकाची पहिली परवानगी घ्यावी लागते. म्हणजे ती गार्डन डिपार्टमेंटची जागा असो, HE डिपार्टमेंटची जागा असो, इस्टेट डिपार्टमेंटची जागा असो किंवा इतर महानगरपालिकेच्या इतर संबंधित जागा असो, त्याची पहिली NOC घेतली, NOC आपल्याला त्या ठिकाणी घ्यावी लागते. HE डिपार्टमेंटची जागा आहे, त्याच्यावरती गार्डन डिपार्टमेंटची जागा आहे.
HE डिपार्टमेंटच्या जागेला NOC देतील का? खाली रिझर्ववायर आहे, हजारो दशलक्ष पाणी त्या रिझर्ववायरमध्ये जाते आणि ते पाणी वरळीकरांना पोचलं जाते. उद्या काय कंटमेशन झालं तिथून संडासाची लाईन आहे, उद्या काय कंटमेशन झालं याला जबाबदार कोण राहणार आहे तेही पुढे जाऊन सांगतो. संडास बांधायला आपण त्या ठिकाणी गेलेला शिंदे साहेब, जागा तरी आहे का तिथे संडास बांधायला? कचरा तिथे, कचऱ्याचा पण मी बघितलं, कचरा कोण बांधते तिथे, कोण टाकते तिथे? खालचे सिद्धार्थनगरमधले येऊन वरती कचरा टाकतात का? या प्रेमनगरच्या तळावासी लोक येऊन तिथे कचरा टाकतात का? कळलं ना, कोण कचरा टाकते? ते सगळे तिथल्या आजूबाजूच्या परिसरातील लोक त्या ठिकाणी कचरा टाकत असतील. आम्ही प्रश्न असा आहे, आम्ही लोकांना त्या ठिकाणी सुविधा देण्याचं काम करतो, पण ज्या सुविधा आपण देऊ शकत नाही ती खोटं वचनं देऊन आम्ही त्या ठिकाणी काय करू शकत नाही. कारण शेवटी आम्ही इथपर येऊन ठेपलेलो, कारण त्या सगळ्या 299 279 झोपड्या ज्यावेळेला कोविड होता त्या 279 झोपड्या त्या ठिकाणी काढाचा फरमान महानगरपालिकेने काढलं. मी कोविडमध्ये ॲडमिट होतो हॉस्पिटलला, डॉक्टरला बोललो डिस्चार्ज द्या, मला हॉस्पिटलमध्ये फोन यायला लागले की साहेब आम्हाला अशा असे नोटीस आल्या आहेत, कोणत्याही परिस्थितीमध्ये 10 मीटरच्या आतमध्ये सगळ्या झोपड्या काढायच्या नोटीस आलेल्या आहेत, आपण तातडीनं काहीतरी करा, नाहीतर तातडीनं डिस्चार्ज घेतला. इथे रविवारी शनिवारी डिस्चार्ज घेतला, क्वारंटाईनमध्ये पण राहिलो नाही. डिस्चार्ज घेतल्यानंतर क्वारंटाईनमध्ये 8 दिवस राहावं लागते. उद्या काय झालं असतं तर मला, तरी मी आलो. इथे ही सगळी भरलेली, इथे सगळे त्या वरच्या नगर झोपडपट्टी धारकच्या आणि सगळे खचाखच भरलेलं, शब्द दिला, एकही झोपडी त्या ठिकाणी तोडून आपण तोडून देणार नाही. आपण बघू. दुसऱ्या दिवशी कमिशनरला भेटलो, त्या ठिकाणी सचिन भाऊ अहिर आणि सुनीलजी शिंदेना घेऊन कमिशनरकडे मिटिंग केल्या, कळलं ना, आणि आपण त्या झोपड्या वाचवण्याचं त्या ठिकाणी काम केलं. कारण शेवटी वॉल इथून पलीकडनं लालबहादूर शास्त्रीकडनं वॉल येऊन त्या आनंदनगरमध्ये थांबलेली आहे, इथली वॉल अचानक नगरमध्ये येऊन इथे थांबलेली आहे. फक्त तेवढ्या पॅचला त्या ठिकाणी वॉल काढा. शेवटी काही दहशतवादी गुन्हे त्या ठिकाणी घडू शकतात म्हणून तसं एक लेटर काहीतरी HE डिपार्टमेंटला त्या ठिकाणी आलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी असताना कळलं ना, आमची प्रामाणिक इच्छा आहे जे झोपडपट्टीचं डेव्हलपमेंट आज ना उद्या होणार, आज आदित्य साहेबांनी सांगितले होणार, तातडीनं आपण करू. कारण कोर्टबाजी एवढी बाजी एवढं चालले, लोकं पण हवालदिल झालेत सोसायटीवाले सगळे. हा हायकोर्टात जातो, तो हाय पॉवर कमिटीकडे, तो सुप्रीम कोर्ट, अमुक कोर्ट तमुक कोर्ट, हे कोर्ट, लोकं हवालदिल झाले. पण तातडीनं या 3-4 महिन्यामध्ये हालचालीचा वेग घ्यावाच लागेल काहीतरी. म्हणून जेव्हा हा उत्सव येईल तेव्हा ह्या वरच्या लोकांना तातडीनं आम्ही सांगू की इथे पहिले ह्या लोकांना पहिला शिफ्टिंग द्या, ह्यांना भाडे देऊन जाऊ दे, खालचे जाऊ देत, पण ही टेकडी मोकळी करा जेणेकरून त्यांना उघड्या शौचालयावर जे बसतात हे शोभादारी नाही.
पण काहीतरी जागा लागते शिंदेसाहेब बांधायला, संडास बांधायला जागा लागते, शिवरेजची लाईन टाकावी लागते. पाण्यासारखी लाईन नाही की टाकली पाण्याची लाईन झालं. स्ट्रॉंग वॉटरची लाईन टाकायचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न केला आम्ही, कळलं ना. खालचे लोक केवढे बोंबाबोंब करत होते, नाही नाही इथून लाईन नाही जाणार तिथून. आज जर की संडास बांधायला घेतलं तर अख्खी सिद्धार्थनगरची खालची बाजू येईल धावत धावत. ह्या सगळ्या त्या ठिकाणी अडीअडचणी आहेत, ह्या सगळ्या अडीअडचणी आहेत. आणि माझ्यासारखा इतके टर्म असलेला नगरसेवक अशा गोष्टीसाठी थांबेल हे त्यांना पण माहिती आहे. पण कुठेतरी निवडणुका जवळ आल्या म्हणून कुठेतरी काहीतरी बदनाम करायचं पक्षाला, कुठेतरी विभागातल्या चांगलं काम करत असेल त्याला बदनाम त्या ठिकाणी करायचं. आमची चूक असेल जरूर आमच्यावर टीका करा, टीकेतून काहीतरी चांगलं निष्पन्न करण्याचं आम्ही त्या ठिकाणी काम करू. पण अशा गोष्टीला आम्ही कधीच अशा टीकेला उत्तर मी तर उत्तरच देणार नव्हतो तुम्हाला, कारण मला लोकांचा आमच्यावर विश्वास आहे आणि आमचा लोकांवर विश्वास आहे त्या ठिकाणी. म्हणून हे पाणी तोडणार, इलेक्ट्रिसिटी घालवणार, काय हे काय गुंडाराज चाललं आहे इथे, कळलं. प्रेमाभावाने आम्ही माणसं जिंकतो, गुंडाराजाने माणसं आम्ही जिंकत नाही, पैशाने आम्ही माणसं जिंकत नाही. म्हणून आमचा लीड हा वाढत चालला आहे गेल्या अनेक वर्ष सातत्यानं. अरे जिथे आहे ना, जिथे आपण लॉसमध्ये आहोत, 3800 विधानसभा, 3600 लोकसभा, इथे कसा आपला लीड कमी होईल हे प्रयत्न करावे काही जणांनी, हे प्रयत्न करावे काही जणांनी. मग हे बोलल्यावर तिथे बोलणार विशिष्ट समाजाचे लोक वोटिंग करतात म्हणून आम्हाला लीड कमी आला का? ashish chemburkar पण 4-4 5-5 6-6 हजारांनी निवडून देतो. मला पण विशिष्ट समाजाचे लोक वोटिंग करतात. जिथे तुमचं काम चाललं असेल तर समाजाचा प्रत्येक घटक तुम्हाला त्या ठिकाणी वोटिंग करेल. कामाच्या पुढे काही नाही, पैसा पण फिक्का आहे कामाच्या पुढे, काय सांगताय. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आहेत, कळलं की संडास बांधावे, कळलं, त्याला जागा लागतं, संबंधित डिपार्टमेंटची NOC लागते, त्या ठिकाणी कुठे त्या ठिकाणी संडास बांधणार, लाईन कशा पद्धतीमध्ये येणार, कळलं, कुठे ती लाईन उतरणार, ह्या सगळ्या गोष्टी असतात. तुम्ही गेलात त्या ठिकाणी ना वरती साहेब, हाय का कसे कसे असे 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 करत गेला असाल ना तुम्ही. वरती एची आहे, एचीच्या टँक आहेत आपल्या रिझर्वायरची, 2 रिझर्वायर आपण बांधून ठेवल्या 99ला, 2 रिझर्वायर आहेत. हे shivsena केलं त्या ठिकाणी, मी नगरसेवक होतो, एक या साईडला आणि एक या साईडला.
का होणारी पुढची डेव्हलपमेंट, वरळीतली लोकसंख्या, प्रेमनगर सिद्धार्थनगरची लोकसंख्या, आज लोकांनी एक माळा आहे खाली आहेत, एक माळा बांधला आहे, तिसरा माळा बांधला आहे, कळलं? ह्या सगळ्या गोष्टीला आधारे घेऊन आम्ही दुसरा रिझर्व्हायर त्या ठिकाणी चालू केला. म्हणून जोडणीचं आम्ही काम करतो, तोडणीचं काम आम्ही करत नाही, लक्षात ठेवा. म्हणून आम्ही त्या ठिकाणी प्रसिद्ध आहोत. आम्ही नाही केलं काम, लोक आम्हाला शिक्षा देतील त्याची, शिक्षा देतील त्याची ना लोक आम्हाला. पण खोटे नाटे आरोप करून त्या ठिकाणी प्रसिद्धी मिळवण्याचा कोणी प्रयत्न त्या ठिकाणी करू नका. आपापले विभाग आहेत, तिथे आपला लीड, कळलं, आपलं कसं प्रपंच होईल किंवा आपला कसा लीड त्या ठिकाणी आपल्याला कमी होईल आम्हाला मिळालेला, हे त्या लोकांनी तिथे जाऊन बघायचं ना. उगाच दुसऱ्याकडे काय चालले, काय अमुक चालले, हे कशाला आपण बघायचं, कळलं नाही? हे बघण्यात काय अर्थ आहे? BSTत होतं का असं की हे चल संगीता जगताप राहतात इथे गौतमी माता नगरमध्ये, त्यांची लाईन तोडून टाका, छाया कोळी इथे राहतात त्यांची लाईन तोडून टाका, असं BSTत होतं का? असं कधी BSTत होत नाही शिंदे साहेब. ज्यांनी तुम्हाला सांगितलं ते BSTचे माझे सहकारी होते, BST कमिटीचे मेंबर होते, प्रभाग समितीचे ते 2 वर्ष अध्यक्ष होते, मीच होतो त्यांच्याबरोबर. मग त्यांना सगळे आता त्यांना माहिती आहे की ना मला माहिती नाही, पण ह्या सगळ्या त्या ठिकाणी गोष्टी आहेत, कळलं ना. म्हणून आपण हे सगळं करत असताना आपण कसं पुढे जावं हे बघावं. खोटे नाटे करून आरोप करून कोण पुढे जाऊ शकत नाही, कळलं ना. म्हणून ह्या सगळ्या त्याच्यामागच्या त्या ठिकाणी गोष्टी आहेत. राहिला संडासाचा विषय, वरचा संडासाचा विषय, त्या ठिकाणी जागा उपलब्ध असेल किंवा त्या संडासाची लाईन कुठे आपल्याला टाकता येत असेल, कारण 10 वर्षासाठी मी प्रयत्न केले, कुठून लाईन टाकणार, झोपडपट्टीच्या वरून संडासाची लाईन टाकायची, पाण्याची लाईन टाकू शकतो, संडासाची लाईन टाकू शकता का? और बाजूचा कोकलतो. आज एका घरामध्ये, झोपडपट्टीमध्ये एका घरामध्ये जर का कोणी संडास बांधला तर बाजूची कोकलत येते शाखेत, हो साहेब तिने संडास बांधला बघा, ती जाऊ द्या घरी आजारी आहे, उठू शकत नाही, नाही थोडा हा तर सगळ्यांचा फ्लो त्याच्यातून येणार आहे. मग ते चोकअप अमुक चोकअप ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आहेत. म्हणून माझं म्हणणं आहे करा, जरूर आरोप करा, पण त्याचा पहिला अभ्यास करा. अभ्यास महत्त्वाचा आहे. प्रत्येक डिपार्टमेंटचा पहिला अभ्यास करा, अभ्यास करूनच करा ना. आम्ही पण फिरू शकतो, आम्ही पण सांगू शकतो मद्रासवाडीतले संडास तुटले गेले, कोणी तोडले गेले काय, पण त्या गोष्टीमध्ये मला नाही शिरायचं, नाही शिरायचं मला.
मला नाही माहिती का काय काय चाललं काय नाही चाललं ते. आम्ही आज कशी aaditya साहेबांचा फंड वापरतो, सुनील भाऊंचा शिंदेंचा फंड वापरतो, aaditya साहेबांचा फंड वापरतो, एक एक करून आज त्यांना पण अख्खा महाराष्ट्र बघायचे, सुनील शिंदेना अख्खा मुंबई महानगरपालिकाचे नगरसेवक सांभाळावे लागतात. अहो एक दमडा 3 वर्ष होतील मुंबई महानगरपालिकेची निवडणूक घेतली नाही, एक दमडा आम्हाला दिला नाही हो, एक दमडा दिला नाही. जे शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये गेले मुख्यमंत्र्यांच्या, त्यांना दर वर्षाला 4-4 कोटी 5-5 कोटी, कळलं खर्च का वाटलं नाही मुंबई महानगरपालिका आयुक्ताला की इथे पण माणसं राहतात, सुखसोयी देणं हे आमचं काम आहे. म्हणून प्रभाग समितीची जी प्रोव्हिजन असते, भले प्रभाग समिती कार्य करत नसली पण 50 TTच्या आधारे तुम्ही हे करू शकता. का नाही तुम्ही प्रोव्हिजन केलीत 196 195ला, 196 199 193ला, 198ला, ह्या गोष्टी. पण शेवटी आकस हे सगळं करायला पाहिजे. तरी आम्ही हा किल्ला आमचा चांगल्या कामाचा लढवत ठेवला आहे, हा लढवत ठेवला आहे. आम्ही रडत नाही बसलो. आयुक्तांकडे सगळ्या फायली घेऊन गेलो मी माझ्या कामाच्या 1-1.5 वर्षापूर्वी चहल साहेबांकडे. चहल साहेब बोलले मला अशी जी वाईट वाटतं तुमच्यासारख्याला मी फंड देऊ शकत नाही. काय करणार, काय
आदेश.
कामं करायची आपण, कळलं ना, आहेत ना आमच्या, त्यांच्या थ्रू करू. पण त्यांच्याकडे पण काहीतरी कॅपॅसिटी आहे ना फंड द्यायची सुद्धा. ह्या सरसकट फंड काय कोणाला देणार नाहीत ते, त्यांच्याकडे पण काहीतरी मर्यादा आहेत फंड द्यायसाठी. ह्या सगळ्या त्याच्यामागच्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. बोलायला गेलं तर पुष्कळ येईल, पण नाही बोलू शकत आम्ही त्या ठिकाणी. म्हणून आमच्या मित्राने आमच्याबरोबर काम केले, कळलं ना. म्हणून अपयश कोणाला येत नसतं, अपयश सगळ्यांना येतो. मी पण हरलो ना विधानसभा, 3,500 हरलो सचिन भाऊंच्या आगीच 2009ला. मी खचलो नाही हो, त्या जमिनीने उभे राहिलो, कळलं ना. 2-3 वेळा निवडून आलो ना मुंबई महानगरपालिका. खचून जायचं नाही, आघाडी नाही मिळाली खचून जाऊ नका, कळलं. जोशाने परत त्या ठिकाणी उभे राहा. म्हणून ह्या सगळ्या त्याच्यामागच्या गोष्टी आहेत. माझा वॉर्ड सांभाळायला मी समर्थ आहे, कळलं, मी समर्थ आहे. म्हणून मी जिथून निघतो तिथून माझ्या उद्धवजी जो उमेदवार देतात नंतरचा, तो हसत हसत त्या ठिकाणी निवडून येतो, लक्षात ठेवा, हसत हसत निवडून येतो.
2007ला इथून निघालो मी, 6ला बाजूच्या वॉर्डातून उभा राहिलो. इथून मधु दळवी निवडून आला, तिथून होतो, तिथून किशोरीताई 2012ला निवडून आला. विचारा किशोरीताई मधु दळवीला, एक जण तुम्हाला विचारलं का नगरसेवक कुठे मागचा म्हणून? नाही विचारलं. कारण शेवटी लोकप्रियता आमची आहे, बांधील आहोत आम्ही समाजाशी, बांधील आहोत आम्ही प्रत्येक लोकांशी, प्रत्येक मतदाराशी. म्हणून या सगळ्या गोष्टी ठीक आहेत, कळलं ना. आमची तुमच्यामार्फत एवढीच विनंती आहे की आपापलं आपापलं पहिलं बघायचं, आपापलं बघा ना, कळलं ना. कशाला डोकावून दुसऱ्याच्या ह्याच्यामध्ये, भले आपल्याकडे आपण इन्चार्ज असाल पण तेवढ्यापुरती ठीक आहे. आता मी अख्ख्या दक्षिण मुंबईचा विभाग प्रमुख आहे, 3 विधानसभा माझ्याकडे आहेत, तिन्ही आमदार आमचे निवडून आलेले आहेत. म्हणून मी का तिथे भायखळ्यात 209 वॉर्डात जाईन, 207 वॉर्डात जाईन, शिवडीला 211च्या वॉर्डात जाईन, 200 नाही मी जाऊ. म्हणून तिथे कशी कामाची गती वाढेल, कळलं ना. आणि पहिलं करत असताना आपण जेव्हा मीडियासमोर जातो किंवा तुमच्यासारख्या मीडिया थ्रू लोकांपर्यंत आपण जातो किंवा अनेक महिला बिचाऱ्या भोळ्या भाबळ्या महिला गोळा करतो, पहिला त्या गोष्टीचा अभ्यास करा. आपण त्यांना काय विचारतो, त्या बोलणारच ना हो. संडास नाही आहेत, काय नाही आहेत, अमुक नाही आहेत, पण त्यांना संडास आपण काय बांधू देऊ शकत नाही. शिवरेजची लाईन आहे, एचीची जागा आहे ती, गार्डन डिपार्टमेंटची जागा आहे, ते सोडू द्या गार्डन डिपार्टमेंट, एचीची जागा आहे ती, हायड्रोलिक इंजिनियरची जागा आहे. किती दशलक्ष लिटर पाणी त्याच्या खाली आपण आहे, तिथे आपण संडास बांधायला एची डिपार्टमेंट आपल्याला परवानगी देईल का? ऑलरेडी ती 4-4 नोटीस आहे या ठिकाणी आहेत. 10 मीटरची जागा सोडून आपल्याला काही वॉल बांधायला सांगितले सेफ्टीसाठी. ह्या सगळ्या त्याच्यामागच्या गोष्टी त्या ठिकाणी आहेत. म्हणून सगळ्या पहिला अभ्यास करा, माझं म्हणणं पहिला अभ्यास करा, मग खुशाल आमच्यावर टीका करा.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
Chemburkar साहेब, महत्त्वाचा विषय आणि टेक्निकल अडचणी तुम्ही तिकडच्या सांगितल्यात, याची पूर्ण माहिती घेऊन या ठिकाणी आरोप झाले होते असं देखील आपण म्हटलात, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की त्या महिलांचा विनयभंग होतो आहे. त्यांनी असं देखील म्हटलेलं आहे की आम्ही शौचाला बसताना तिकडचे काही मंडळी जे विघातक आपण काय म्हणू शकतो विकृत मनस्थितीवाली लोकं की ते शौचाला महिला बसतात, त्यांचे फोटो काढतात, त्यांना छेडछाड होते, तर यासाठी त्यांना कुठेतरी बंदिस्त शौचालय कसंही टेम्पररी म्हणा किंवा काहीतरी वेगळी प्रोव्हिजन म्हणून व्हायला पाहिजे. मूळ विषय हा आहे की त्या लोकांची समस्या ही मिटली पाहिजे, मग ती तुमच्या माध्यमातून असो किंवा अजून कोणाच्या माध्यमातून असो.
कसं आहे की मी पहिलाच सांगितलं की त्या ठिकाणी जर का कोण टपोरीगिरी करत असेल, आता तुमच्या माध्यमातून हे पहिला मला कळलं की तिथे जाणाऱ्या बाहेर जाणाऱ्या महिलांवर कोण काहीतरी तिथे छेडछाड करतं, काय करतं, हे तुमच्या माध्यमातून या ठिकाणी मला कळलं. आमची महिला शाखा प्रमुख इथे बसलेली आहे, तिला पण त्याच्यातलं काय माहिती नसेल, ती एकसारखी वरती जाते तिथे.
कळलं? पण हे सगळं करत असताना पोलीस आहेत ना, पोलिसांना सांगेन ना मी काय करायचं, कळलं? पण उघड्यावर बसायचं की नाही बसायचं, जेव्हा आपण घरं तिथे बांधलीत ना, तुम्ही घरं बांधलीत की नाही, त्या घरं बांधत असताना इथे संडास बांधता येतील का, हा पहिला विचाराचा प्रश्न त्या ठिकाणी होता. म्हणजे कसं शौच, आज इतके वर्ष आपण कशा पद्धतीने शौचाला जातोय, शौचात जातोय, कळलं नाही ना त्यातली व्यवस्था, कळलं ना. आता काय करावं लागेल, आता कुठे बांधायच्या कुठे तुम्हाला माहिती आहे का? हायड्रोलिक इंजिनियरची जागा आहे, त्या जागेत जाऊन पण देत नाहीत. पण अचानक नगरला काय उद्या झालं अपघात बिपघात, कळलं ना, तर आपण ती प्रोव्हिजन केले तिथून यायची. कोण गरोदर बाई असेल किंवा कोणाला लागलं असेल, कोण पेशंट असेल, काय असेल, म्हणून तिथून आयचीच्या गार्डनच्या इथून आहे, कारण प्रोहिबिटेड एरिया आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
साहेब, आपल्या एवढं मला ज्ञान नाही आहे, पण ह्याला टेम्पररी केबिन बेसेस किंवा आपण त्याला काहीतरी असं नट खोदकाम न करता अशा पद्धतीने काय होत असेल तर याचा विचार करायला काय हरकत आहे. तुमच्या एवढं ज्ञान तर मला देखील नाही आहे chemburkar साहेब.
प्रेमनगर सिद्धार्थनगरच्या टेकडीवर एक जागा मला मिळाली, तो पूजा घाडीगावकर आमच्या त्या उपशाखा संघटिका आहेत. 6 टॉयलेट बांधले मी, बांधले ना, मला जागा मिळाली, बांधून टाकले. शिवराजची लाईन खाली टाकली, खाली चेंबरच होतं एक. तर शेवटी जिथे सुविधा असेल ना तिथे मी बांधणार, ते कोणाशी हे नाही करणार. पण जिथे व्यवस्थाच नसेल काय करायची तिथे कुठे करू? तरी काही असेल, मी 10 वर्षापूर्वी प्रामाणिकपणे पुष्कळ प्रयत्न केले, पुष्कळ प्रयत्न केले, पण त्याच्यात ते नाही झालं, लोकं बोंबाबोंब करायला लागले, HE department. तरी पुढल्या आठवड्यात बघू आणखीन काय करायचं. पण ही सगळी वस्तुस्थिती आहे. म्हणून कोणी बोंबाबोंब करून बदनाम करून कुठेतरी त्याचं हे श्रेय घेण्याचा कोणी त्या ठिकाणी प्रयत्न करू नका. आम्ही लोकांशी आहोत, कळलं? म्हणून आम्ही लोकांशी प्रामाणिक आहोत, कारण लोकं आमच्याशी त्या ठिकाणी प्रामाणिक आहेत. हो, काही टेक्निकल गोष्टी आहेत, कुठलाही नगरसेवक 100% कामामध्ये यशस्वी होत नाही, पण आम्ही 90% कामामध्ये यशस्वी झालो आहे, 90%. राहिला डेव्हलपमेंटचा विषय असेल, SRAचा वगैरे, ज्या अंतर्गत अडचणी त्या ठिकाणी आहेत, सोसायटी अमुक अमुक, त्याच्यावर पण आम्ही आता मात करू. काय आणखीन काय विचारायचं का तुम्हाला हाय राईज बिरायचं? हां.
हे Ashish chemburkar होते. टेक्निकल अडचणीमुळे तिकडे शौचालय बांधता येत नाही आहे. स्लम्सच्या ह्या अवास्तव वाढलेल्या झोपडपट्टीमुळे कुठेतरी टेक्निकल आणि परवानगीचे विषय क्रिएट झालेले आहेत. अशा अनेक गोष्टींवरती उजाळा मिळाला आहे. ह्या गोष्टीची माहिती बाहेर आलेली आहे. सत्य समोर आणणं हे आमचं काम आहे पत्रकारितेच्या माध्यमातून. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी Abhishek Shinde, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.